नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या मोठा दिवस आहे आणि मराठीच्या दृष्टीने हा मोठाच मोठा दिवस आहे. मराठीचं फ्युचर उद्या मराठीचे दोन नेते मराठीसाठी म्हणणार आहेत. उद्या ठरवण्यासाठी उद्या एकत्र येत आहेत मुंबईत वरळी डोममध्ये. हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी जोरदार आवाज उचलला. त्यामुळे सरकारला आपली GR मागे घ्यावी लागली. हिंदी सक्ती उठली. हे काम सहजासहजी नव्हतं. म्हणजे GR शासकीय आदेश रद्द करून घेणं म्हणजे याला साधं प्रेशर लागत नाही. हे प्रेशर या दोन नेते उभं केलं, मराठी माणसं त्यांच्यासोबत गेली आणि आज आपण पाहतोय सक्तीच्या विरोधातला विजय हा विजयी सभेच्या निमित्ताने उद्या 5 जुलैला मुंबईत वरळी डोम येथे साजरा होत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू, मावस बंधू, ह्या निमित्ताने तब्बल 20 वर्षानंतर एकत्र येत आहे. म्हणजे पब्लिकली लोकांपुढे, म्हणजे राजकारण, राजकीय व्यासपीठावर किंवा भाषेच्या व्यासपीठावर, म्हणजे अशा जाहीर कार्यक्रमात प्रथमच एकत्र येतात. 20 वर्षापूर्वी राज ठाकरे वेगळे झाले, उद्धवला बाजूला टाकून त्यांनी स्वतःची मनसे काढली. आणि आज आपण पाहतोय दोन भाऊ, एक कुठे आहे दुसरा कुठे आहे. आज दोन्ही भावांना 20 वर्षात एकत्र यावंसं वाटलं नाही, आज यावंसं वाटतंय, कारण त्यांचे प्रॉब्लेम. तर उद्याची कुस्ती जी आहे ती तिच्याकडे महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष राहणार आहे. म्हणजे उद्याची कुस्ती उद्धव ठाकरेंसाठी यासाठी महत्वाची आहे की त्यांना उद्याचं मैदान जिंकावंच लागेल. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे 9 खासदार आहेत, 10-20 आमदार आहेत.
तर इकडे राज ठाकरेंकडे एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, परंतु राज ठाकरेंकडे वक्तृत्व आहे. तो शशी कपूर म्हणतो नाही का सिनेमात की मेरे पास माँ है तुम्हारे पास क्या, तसं उद्या राज ठाकरे म्हणू शकतो की मेरे पास वक्तृत्व है, भाषण है, मेरे पास भाषण नाही भाषण आहे. तर उद्याचं राज ठाकरेंचं भाषण हे सुपरहिट होईल. माणूस वक्तृत्वाने, वक्तृत्व शैलीने लाखो लाखोंची सभा कशी जिंकू शकतो त्याचा नमुना उद्या राज ठाकरे वक्तृत्वात पाहायला मिळणार आहे. आता कुणाचं भाषण पहिले होईल, कुणाचं नंतर होईल, हे म्हणजे मान अपमान वगैरे जे सर्व सॉर्ट आउट झाले आहेत. उद्या कोणी बोलायचं, कसं बोलायचं, स्टेजवर किती राहतील, काय राहतील ते ठरलंय सर्व. त्यामुळे तो आता दोन्ही भावांचा आता तसा प्रॉब्लेम राहिलेला नाही, गुन्ह्या गोविंदाने होत आहे तो. त्यामुळेच काय दोन्हीकडे म्हणजे शिल्लक सेना आणि इकडे मनसे दोघांचे कार्यकर्ते नेते जोराने भिडले आहेत. पण हे असे भीडभाड सुरू राहिली आणि खरं हे दोघं एकत्र आले तर मग भाजपचं काय होईल? काय हे जे सुरू आहे सर्व ते मुंबई महापालिकेसाठी सुरू आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आहे. भाजपलाही चांगलं माहित आहे की जर राज ठाकरे तिकडे गेले यांच्यासोबत, उद्धव सोबत, तर मग भाजपला मुंबई महापालिका जिंकण्यासाठी सोपं राहणार नाही, तोंडाला फेस येईल. गेली कित्येक वर्षे मुंबई महापालिका शिवसेनेकडे, म्हणजे आधी बाळासाहेब आणि आता उद्धव सेना यांच्याकडे, म्हणजे शिवसेना आंदण दिले आहे, आंदण घेऊन टाका ते, म्हणजे शिवसेनेकडेच राहत आली मुंबई महापालिका. आणि मुंबईचं काय वाटोळं केलं ते आपण पाहतच आहोत. त्यामुळे आता त्याच मुद्द्यावर भाजप चेंज मागतोय. भाजपला कुठल्याही परिस्थितीत मुंबईचा महापौर बसवायचा आहे आणि देवेंद्र फडणवीस त्यासाठी त्यांचा एकच सध्या प्रोग्राम आहे, म्हणजे मुंबई महापालिका फडणवीसांचा. त्यामुळे फडणवीसांनी जी रणनीती फिल्डिंग लावली होती, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि इकडे राज ठाकरे, त्यात हे हिंदी सक्तीचं भानगड आली. हिंदी सक्ती एकदम हिंदी एकीमध्ये ऐक्यामध्ये आली, मराठी ऐक्यामध्ये परिवर्तन झालं. दोन्ही भाऊ एकत्र बसायला तयार झाले. आता सभा होते. ही सभा म्हणजे ही म्हणजे उद्याच्या सभेत या दोन नेत्यांचं काय मन परिवर्तन होते, कसं होते, किती जागा वाटप कमी जास्त करायला तयार होतील दोघं, त्याच्यावरती या दोघांच्या पुढच्या युतीचं अवलंबून आहे. परंतु हे दोघं एकत्र आले तर भाजपचं गणित बिघडणार आहे, कारण मराठी मतांचं विभाजन होईल आणि भाजपला नेमकं तेच पाहिजे. त्यामुळे भाजप हे जे तीन शिवसेना आहेत, शिंदे, राज आणि उद्धव, यात राजने लढावं तिसरं म्हणजे ती मतं विभागली जातील. मराठी मतं, प्रॉब्लेम मराठी मतांचाच आहे. ही हिंदी वोट बँक आहे ती पूर्ण भाजपच्या खिशात आहे. मारवाडी, राजस्थानी, गुजराती, छत्तीसगडी, अजून कुठले कुठले सांगा, हिंदीवाले जे आहेत पूर्ण वोट बँक भाजपकडे आहे, खिशात आहे. भाजपला प्रॉब्लेम मराठी मतांचा आहे आणि फ्लोटिंग वोट्स, तरंगती मतं, त्याची त्या तरंगत्या मतांचं काही गॅरंटी नसते. मराठी मतं जी आहेत ती भाजपला, त्यातला मोठा चंक भाजपला पाहिजे आणि त्यासाठी हे सर्व ही जी फिल्डिंग आहे राज ठाकरेंना वळवण्याची, एक तर भाजपसोबत या, आणि ते भाजपसोबत येणारच नाहीत. राज ठाकरे हा म्हणजे स्वाभिमानी नेता आहे. गेल्या 20 वर्षात ते आपण पाहिलं, भले त्यांनी काही काही तडजोडी केल्या असतील पण तसे ते ताठच राहिले. त्यामुळे यावेळी राज ठाकरे काय भूमिका घेतात, त्यांनी काय उलट सुलट भूमिका घेतली तर मग भाजपच्या पुन्हा एकदा उद्धव ठाकरे 5 वर्षे पुन्हा उद्धव ठाकरे. त्यामुळे आता सध्या जे सुरू आहे मराठी बोलणार नाही तर आम्ही कानाखाली मारू, म्हणजे का मराठी बोलणं आणि पण ते निवडणूक कशी हायजॅक करायची त्याचं तंत्र हे मुंबईवाल्यांचं वेगळंच आहे. मुंबईत चालते ती मराठी भाषाच, भले आता तिथं बाहेरचे लोक आले आहेत भरपूर. मुंबईचा टक्का आता काय 25 काय 30-38 टक्क्याच्या आसपास आहे, परंतु ते जे प्रेशर आहे ते मराठीमधच आहे, कारण मराठी माणूस तिथे मतदानामध्ये निर्णायक ठरत आला आहे. त्यामुळे मराठी माणसं जिकडे जाईल तिकडे, त्यामुळे सध्या भाजपचं टार्गेट मराठी माणसाचं आणि तेवढी मतं मिळणार नसतील तर मग ते मराठी मतं विभाजन करतील आणि पुढे निघतील. आता अशा वेळी राज ठाकरे काय भूमिका घेतात आणि उद्धव ठाकरे उद्या काय भूमिका घेतात. यांनी काय ठीक आहे रुटीन भूमिका घेतली की मराठी बोल, मराठी नाही मराठी बोलेगा तोही बंबई में राज करेगा वगैरे वगैरे असे रुटीन भाषणं झाली. मग देवेंद्र फडणवीसांना काही प्रॉब्लेम नाही, परंतु काही वेगळा मुद्दा पकडला तर मात्र भाजपची पंचायत होणार आहे. पण सध्या तरी आज टेन्शन हेच आहे की उद्याची विजयी सभा कोण जिंकणार, उद्धव की राज? कॉमेंट करा, तुम्ही कॉमेंट करा.